नमस्कार, स्वागत आहे तुमचं KRANTI'S FUSION FAIR या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत mango rice. त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे. कैरी ही तुम्ही कोणत्याही व्हरायटीची घेऊ शकता. ती किसून घ्यायची आहे. जर तुम्हाला साल आवडत नसेल कैरीची तर साल काढून घ्यायची आहे. इथे मी कैरी किसून घेतलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं घेतलेले आहे. कढईमध्ये तेल ग टाकून घ्यायचे दोन चमचे. त्यामध्ये शेंगदाणे, चणा डाळ आणि उडद डाळ हे एक एक चमचा टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचे कडक होईपर्यंत. फ्राय झाली पाहिजे व्यवस्थित. त्यानंतर मोहरी, जिरं व्यवस्थित तडतडून घ्यायचे. लाल मिरची टाकून घ्यायची एक, कढीपत्ता, अद्रक आणि लसूणची पेस्ट किंवा बारीक चॉप केलेलं असलं तरी टाकलं तरी चालतं. मी ठेचून घेतलेलं आहे अद्रक लसूण. हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्यांच्या खांडांच्या ऐवजी तुम्ही इथे पेस्ट पण वापरू शकता हिरव्या मिरच्यांची. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतवून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ. भातामध्ये मीठ टाकलेलं असेल तर मीठ कमी टाकायचे चवीप्रमाणे. किसलेली कैरी टाकून घ्यायची आहे. कैरीचा किस हा इथे एक कप आहे. हळदी पावडर व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट होऊ द्यायचे कमी गॅसवरती. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक शिट्टी काढून घेतलेला भात टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की परत एक दोन मिनिट झाकण ठेवून कमी गॅसवरती होऊ द्यायचे. आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. एक दोन मिनिट नंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि mango rice इथे तयार झालेला आहे. तुम्हाला मॅंगो राईसची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.